नाही, आता ही आहे आपल्या शिरोली गावामधली अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि ज्या पद्धतीने ते वाघाने ते लहान लेकराला नेलं ते सर्वच इथं शेतकऱ्यांना, त्या कुटुंबाला हुरहुर वाटले. शेवटी ज्याचं लेकरू गेलं त्याची परिस्थिती काय असेल हे आपण सगळेजण समजू शकतो. तिथं सर्व ग्रामस्थ, कारखान्याचे चेअरमन सगळे काळजीपोटी इथं आलेत आणि या घटनेला सामोरं जात असताना किंवा याचा बंदोबस्त करण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे ग्रामस्थांच्या आणि जुन्नरच्या शेतकऱ्यांची भावना खूप तीव्र आहे. ठीक आहे, ही अशी घटना, अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. तिथं उमरदला घडली, आळ्याला घडली, कांदळीला घडली की जिथे ॲक्सिडेंटमध्ये एक मुलगा एक्सपायर झाला. आणि म्हणून हे बिबट्याचा प्रादुर्भाव जो वाढलाय तो नागरी वस्तीमध्ये येऊ लागलेला आहे, तो माणसांवर हल्ला करू लागलाय, त्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि आता याच गावामध्ये या शेतकऱ्यांना जर विचारलं तर जवळपास दहा ते बारा बिबट्या त्यांना प्रत्येक ठिकाणी तो दिसतो आणि सारखं दर्शन होतं, रात्रीच नाही तर दिवसा पण दर्शन होतंय. आणि त्याचे बऱ्याच ठिकाणचे आपण व्हिडिओ वगैरे सगळे पण पाहतो आणि तो काय असं भेट नाही असं बिबट्या, त्याला जर अटॅक करायचा असेल आणि त्याला जर त्याला भक्षक पाहिजे असेल तो काय मागं पुढं पाहणार नाही. शेवटी शेती करणारे शेतकरी वर्ग आहे, त्यांना जरी असं किती फॉरेस्टवाल्यांनी काउन्सिलिंग केलं की खाली बसायचं नाही, त्या बिबट्याच्या नजरेखाली हे नाही पाहिजे, ते लहान मुलांवर अटॅक करतो, तर शेती करताना उभे राहून तर काही शेती करू शकत नाही, वाकून नाही तर बसूनच काय काय तिथं करावं लागतं. दिवसा एम एस सी बी काय सगळीकडे वीज पुरवत नाही, चार दिवस दिवसा तर तीन दिवस रात्री, ज्या चार दिवसामध्ये एक दिवस परत शटडाऊन असतं. आणि म्हणून शेतकरी हा पुरता हवालदिल झालेला आहे या बिबट्याच्या समस्यामुळं. आणि या बिबट्याच्या समस्या याच्यावर काहीतरी शंभर टक्के तोडगा निघाला पाहिजे. या बिबट्याच्या समस्या तोडगा निघण्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी करायला लागेल ते आम्ही अनेक पत्रव्यवहार करून त्याच्यावर एक फॉर्म्युला ठरलेला आहे की ज्याच्यामध्ये बिबट्या प्रवण क्षेत्र असणारा हा आपलं जुन्नर वन विभाग आहे, ज्याच्यामध्ये जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर हे जे गोष्टी आहेत तिथल्या डी सी एफपासून डी एफ ओपासून सगळ्यांनी नसबंदीचं प्रपोजल केलेलं आहे. ते सी सी एफने अप्रुव्हल केले, पी सी एफने अप्रुव्हल केले, ते आता स्टेटकडे पोहोचलेले आहेत. त्याचा आता फॉलोअप करूनच सेंट्रलकडून त्याची परवानगी आणायला लागेल आणि तो नसबंदी केल्यानंतर बिबट्याची संख्या कशी कमी येईल त्यातून एक मार्ग काढणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की बिबट प्रवण क्षेत्रामुळे असल्यामुळं इथं तातडीने विजेच्या समस्या ह्या मिटल्या गेल्या पाहिजे. एक आपत्तीग्रस्त तालुका म्हणून या बिबट्याच्या मुळे हा जर सरकारने ते लिस्ट केलं तर या तालुक्याला आणि या परिसराला एक विशिष्ट दर्जा तो प्राप्त होईल की जेणेकरून हे लाईटीचे प्रश्न, इथं अजूनही टास्क फोर्स लावणं, इथं अजूनही बिबट्याला जेरबंद करण्यासाठी अजूनही यंत्रणा लावणं, ही सगळी मदत होईल. त्याचंही प्रपोजल गव्हर्नमेंटपर्यंत गेले, ते आता अप्रूव्ह करून त्याच्या काही फॉर्मॅलिटीज करून ते ते करणार आहे. पण तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी ही काळजी घेणं हे गरजेचं आहे. शेवटी हे जे मेंढीवाले असतील हे आमच्या शेतात येतात, ते उघड्यावर झोपतात, बाहेरचे लेबर एम पी वगैरे तिकडचे ते उघड्यावर झोपतात, त्याची काळजी आपलं एकत्रितपणे घेणे घेणं गरजेचं आहे. या शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे ही जी बाहेरचे लेबर असतील त्यांना सुरक्षा पुरवण्यासाठी जे काही विजेचं कनेक्शन तात्पुरत्या लेवलचं तिथं द्यायला पाहिजे, हे एम एस सी बीच्या अधिकारी बोलून त्यांना रितसर त्याची शहानिशा करून त्यांना ती मुभा द्या की जेणेकरून ते या स्ट्रीट लाईटवरून ओढणं किंवा डायरेक्ट तारांवरून घेणं किंवा असलेल्या कनेक्शनमधून ते मोटारीतून त्यांना लाईट उभी करणं की जेणेकरून ते शेतकरी त्याच्या लेवलला करतील, पण त्यांना ती परवाशी परमिशन दिली पाहिजे.
हॅलो हॅलो,
या दृष्टिकोनातून ते एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी बोलेल. विशेषतः या जुन्नर तालुक्यामधल्या ह्या बिबट्याची समस्या खूपच अधिक झालेली आहे, त्याची संख्या खूप वाढल्यामुळे झालेली आहे आणि ते संख्या बंद जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते होणार नाही.
मिनटं बाईट चालू आहे, फोन करतो. बाईट चालू आहे. अहो, बाईट चालू आहे, बाईट मा मोबाईलवर.
या तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने या बिबट्याच्या समस्याच्या बाबतीत निश्चित प्रकारे गंभीरपणे दखल घेतलेली आहे आणि ते अजून अधिक तीव्रता घेऊन एखाद्या दोन गोष्टी कामं मागं राहिले तरी चालेल, पण बिबट्याच्या बाबतीत या आपल्या उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे की सातत्याने या लोकांचा प्रतिनिधी म्हणून ही माझी ती मागणी असणार. आणि माझी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना पण विनंती आहे की बिबट्याचा जो अटॅक होतो ना त्याच्या आधी काही ना काही त्या एरियामध्ये काही गोष्टी अशा घडत असतात की जेणेकरून त्याची चाहूल लागते की इथं काहीतरी घटना घडणार आहे. ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्या त्या त्या ठिकाणच्या आधीच्या बिबट्याच्या मुवमेंट आणि त्या सगळ्या गोष्टी ते निदर्शनात येतात, तेव्हा तिथले लोक ते वनरक्षक आणि वनपालनाच्या निदर्शनात काही काही ठिकाणी आणून देतात. तेव्हापासूनच तिथं अजूनही अधिक काउन्सिलिंग आणि त्या त्या गावांमध्ये तिथं ट्रेनिंग आणि तिथल्या गावातल्या बिबट्याच्या बाबतीत दक्ष राहण्यासाठी नागरिकांना जे सांगणं किंवा वनरक्षक असतील वनपाल असतील त्यांनी पण हे जे काही वाडे जिथं जिथं आता म्हणजे प्रस्तावित होत असतील जिकडे जाऊन ते जातात राहतात तिथंही त्यांचं अधिक लक्ष पाहिजे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पण माझ्या सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जेव्हा तुमच्याकडे एम एन डीवाले येतील किंवा अजूनही बाहेरचे लेबर असतील, तुम्ही हे असाल, तुम्ही तिथल्या तिथल्या वनपाल किंवा वनरक्षक असेल त्यांच्या ते निदर्शनास आणून द्या, म्हणजे जेणेकरून ते तिथं येतील आणि ती जी लोकं आहेत त्यांना प्रॉपर गाईडलाईन्स करून तुम्ही काय काय केलं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने वृक्ष सुरक्षा पोहोचवली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून ते पण त्याची काळजी घेऊन पुढे जातील.
परंतु या ठिकाणी एक अ, दोन दिवसांपूर्वी बिबट्याने कुत्रं नेलं होतं याच ठिकाणावर, असे लोक सांगतात.
ते वन खात्याच्या लोकांना काय माहिती होती का यावर?
काय होती का माहिती?
कुठून वगैरे ही गोष्टी आपल्याला यांना सांगितलं होतं वनरक्षकांना, त्यांना म्हणजे चालू असतं
आपल्या तिथं होता वाडा यांच्यावालाच याच्या आधी, तर यांची तीन बकरं आणि एक कुत्रे असं चार हानी झालेली आहे.
त्याचा काय पंचनामा झाला होता का आपल्याकडून? बकरं नेली का?
काहीच नाही होत, काय नाही होत.
नाही नाही पण ती घटना घटना कळवली का? कळवल्याशिवाय त्यांना कसं माहिती होणार?
इथला कोण आहे वनरक्षक वनपाल? त्याला माहित असेल ना त्यांना.
बॉडी बघितली, चक्कर येऊन पडले त्यांना.
हा. नाही नाही ठीक आहे, असू द्या, पण सगळ्यात महत्वाचं कसं आहे त्यांच्यापर्यंत पण आपण
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.